नमस्कार, मी Sudhir Godke, S G चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त चित्रपट दिग्दर्शक भीमराव मुढे यांना शाहीर दादा कोंडके स्मृतिगौरव दिग्दर्शक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त चित्रपटाच्या यशाबरोबरच या पुरस्काराने माणदेशाच्या किंबहुना आटपाडी तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. शाहीर दादा कोंडके यांच्या भगिनी कैलासवासी लीलाताई मोरे यांच्या प्रेरणेने शाहीर दादा कोंडके यांचे भाचे पद्माकर मोरे, भाचे सुनबाई सौ माणिकताई मोरे व नातू ॲडव्होकेट अनिरुद्ध मोरे यांचे मार्गदर्शनाखाली व महाराष्ट्र सांस्कृतिक अभियान न्यास यांच्या संयोजनातून दरवर्षी दादा कोंडके स्मृती गौरव पुरस्कार देण्यात येतात. यावर्षी दिग्दर्शक विभागातील पुरस्कार भीमराव मुढे यांना देऊन सन्मानित करण्यात आले आहे. प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक पुरुषोत्तम बेर्डे यांच्या हस्ते हा पुरस्कार सन्मानपूर्वक देण्यात आला. याबरोबरच अभिनेता सिद्धार्थ जाधव, निर्माता विजू माने, गीतकार विवेक आपटे, शाहीर प्रवीण कनसे, अंशुमन विचारे, मृणाल जाधव यांनाही इतर विभागातील पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. माणदेशाची कलावैभवाची परंपरा महाकवी ग दी माडगुळकर, व्यंकटेश तात्या माडगुळकर, शंकरराव खरात, ना स इनामदार या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाबरोबरच दिग्दर्शक मधुकर पाठक आदींनी ही परंपरा जपली. या परंपरेचे पाईक असलेले व सिने क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणारे आटपाडी तालुक्यातील मुडेवाडीचे दिग्दर्शक भीमराव मुढे यांना मिळालेला हा पुरस्कार म्हणजे मुढे यांच्या कार्यपद्धतीचा यथोचित सन्मान समजला जातो. भीमराव मुढे यांची सिनेसृष्टीतील वाटचाल लक्षवेधी आहेच. तीन यशस्वी चित्रपटांचा लेखक, दिग्दर्शक, Gangubai non matric, crime diary, Agnihotra, Baap Manus, Rudram अशा मालिकांसाठी सहाय्यक दिग्दर्शक व दिग्दर्शक म्हणून प्रभावी काम त्यांनी केले आहे. सुरुवातीच्या काळात त्यांची इन the water he short film पुरस्कार प्राप्त ठरली. सदुसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये उत्कृष्ट चित्रपट व उत्कृष्ट पार्श्वगायन अशी दोन पारितोषिके पटकावून त्यांचा बार्डो हा चित्रपट मैलाचा दगड ठरला. महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते मुढे यांनी हा सन्मान स्वीकारला. थिअरी ऑफ ड्रीम रिलेटिव्हिटी ही संकल्पना या चित्रपटातून त्यांनी मांडली आहे. शाहीर दादा कोंडके स्मृती गौरव पुरस्काराने मुढे यांच्या सिनेसृष्टीतील कामकाजावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाले आहे. हा पुरस्कार आटपाडी तालुक्यासाठीच नव्हे तर माणदेशासाठी भूषणावह बाब आहे.